नमस्कार मित्रांनो, होळीचा सण एक आनंदाचा, रंगांचा आणि उत्साहाचा सण आहे. पण होळीच्या दिवशी एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे जी आपण सर्वांनी लक्षात ठेवली पाहिजे. होळीच्या दिवशी आपण केवळ रंगांची उधळण न करता तर आपल्या घरातील काही गोष्टीही बाहेर काढायला हव्यात. चला तर जाणून घेऊया त्या गोष्टी ज्यांना तुम्ही घराबाहेर काढून तुमचं जीवन अधिक आनंदी करू शकता. त्यातलीच एक वस्तू म्हणजे बंद घड्याळ. घरात असलेली जुनी बंद घड्याळ किंवा तुटलेली घड्याळ बाहेर काढा. घड्याळ जर बंद असेल तर ते आपल्या जीवनात काहीतरी थांबलेले दर्शवते. होळीच्या दिवशी ते घराबाहेर काढून टाका, म्हणजेच तुमच्या जीवनात प्रगती आणि वेळेची महत्ता जाणवेल. त्यानंतरची जी वस्तू आहे ते म्हणजे फुटलेली आणि तुटलेली नाणी. तर हो, ज्यांचा काही उपयोग नाही अशी फुटलेली किंवा तुटलेली नाणी घरात ठेवणे एक प्रकारे नशिबाच्या संधींचा नकार करणं असू शकतं. होळीच्या दिवशी अशी नाणी घराबाहेर काढून टाका. हे आपल्या नशिबाला आणि प्रगतीला चालना देणारे असू शकते. त्यानंतरची वस्तू म्हणजे जुने किंवा फाटलेले कपडे. होळीच्या दिवशी तुम्ही घरातील जुने आणि फाटलेले कपडे देखील बाहेर काढू शकता. जुन्या गोष्टी सोडून नवीन गोष्टी स्वीकारणे हेच आपल्या जीवनाला ताजेतवाने करणार आहे. तसेच फाटलेले कपडे घरात ठेवणे अपशकुन समजले जाते. त्यानंतर म्हणजे वाया गेलेली गोष्टी. घरात अशा अनेक गोष्टी असतात ज्या आपण वापरत नाही किंवा त्यांचा काही उपयोग नाही. त्या गोष्टी घराबाहेर काढा. हे तुमच्या घरात नवा उत्साह आणि शुद्धता आणेल. घरामध्ये ज्या वस्तू अनावश्यक आहेत त्या बाहेर काढून तुम्ही त्यांना मुक्तता देऊ शकता. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे नकारात्मक विचार. holi म्हणजे केवळ रंग उधळण्याचा सण नाही, तर हे आपल्या मनातील नकारात्मक आणि वाईट विचार बाहेर काढायला शिकवते. होळीच्या दिवशी तुमच्या मनातील तणाव, चिंता आणि दुःख बाहेर काढून आनंद आणि सकारात्मकता स्वीकारा. आणि त्यानंतर नवीन सुरुवात. holi हा नवीन सुरुवातीचा दिवस आहे. घराबाहेर काढलेल्या प्रत्येक वस्तूला नवीन जीवन देऊन तुम्ही तुमच्या जीवनात नवीन सकारात्मक ऊर्जा आणि विचार आणू शकता. जणू काही होळीच्या रंगांनी तुमचं जीवन नवा रंग देत आहे. मैत्रिणींनो, holi फक्त सण रंगांचा नाही, तर आपल्या जीवनातील प्रत्येक नकारात्मक गोष्ट, जुनी किंवा तुटलेली वस्तू बाहेर काढून नवीन आणि सकारात्मक गोष्टी स्वीकारण्याचा एक सुंदर अवसर आहे. त्यामुळे या होळीला तुमच्या घरातील जुने आणि तुटलेल्या गोष्टी बाहेर काढून तुमचे जीवन अधिक आनंदी, स्वच्छ आणि सकारात्मक बनवा. आशा आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि कमेंट्समध्ये तुमचा अनुभव शेअर करा. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा आणि होळीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.